का रामोशी समाजामध्ये रामोशी, बेरड आणि बेडर, बेडर जो समाज आहे तो कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना SCचा दाखला मिळतो आणि रामोशी आणि बेरड हे NTमध्ये आहेत. तर समाजाची मागणी आहे की आमचेच नातेवाईक आहेत, रक्ताचे नातेवाईक आहेत, त्यांच्या मुली आमच्यामध्ये दिलेल्या आहेत, आमच्या मुली तिकडे दिलेल्या आहेत, तर त्या पद्धतीनं आमची कारवाई होण्याची आवश्यकता आहे, अशी गेल्या अनेक वर्षापासूनची समाजाची मागणी आहे. दौलतनाना आणि समाजाचे काही प्रमुख लोक याचा सातत्यानं पाठपुरावा करतायत, मी त्यांच्यासोबत आहे. सरकार रामोशी समाजाच्या बाबतीमध्ये खूप सकारात्मक आहे आणि मी काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय अशातला विषय नाही, परंतु कधी एक वेळ सुद्धा कुठल्याच सरकारनं रामोशी समाजाच्या वतीनं शासन निर्णयामध्ये लिहिली नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं या सगळ्या लोक पाठपुरावा करतायत. देवेंद्रजींचं खूप चांगलं लक्ष या महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांच्याकडे आहे, ओबीसींच्याकडे आहे, गरीब मराठ्यांच्याकडे आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून रामोशी समाजाचं आद्य क्रांती राजे उमाजी नाईक महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि महामंडळाच्या माध्यमातून महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी आता वैयक्तिक लाभाच्या योजना सरकारनं जाहीर केलेल्या आहेत. वसतिगृहाच्या बाबतीत योजना, मुलांच्या प्रशिक्षणाच्या बाबतीमध्ये योजना ह्या सरकारनं जाहीर केलेल्या आहेत. एखादी संस्था स्थापन करणं आणि ती कार्यान्वित करणं यामध्ये थोडा वेळ गेला, त्यामुळं आत्ता परत मी आणि दौलत नाना, विष्णू आप्पा, अंकुशराव जाधव सर ही सगळी टीम आम्ही सातत्यानं या विषयाचा पाठपुरावा करतोय. महामंडळ स्थापन करणं ही एक मोठी बाब राज्य सरकारच्या माध्यमातून घडली आहे. उद्या त्या महामंडळावरती प्रतिनिधी जाणं रामोशी समाजातलं हे आता निश्चित होईल, त्यामुळे चांगलं प्रतिनिधित्व समाजाला मिळेल. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं हजारो बांधव इथं एकत्रित आलेले आहेत. सगळ्या लोकांची मागणी आहे की रामोशी समाजाला लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं विनंती करणार आहे, मागणी करणार आहे. माझे सगळे आमदार मित्र आहेत, त्यांच्याकडून पण आम्ही मागणी करणार आहोत की रामोशी समाजाचं प्रतिनिधित्व दौलत नानांना विधान परिषदेवरती संधी देण्यात यावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.